स्वामी समर्थ यांचे उपासक अनेक वेळा त्यांच्या कृपेने आले अनुभव, चमत्कार व तोडगे सांगतात, जे भक्तांना अडचणी दूर करण्यासाठी उपयोगी पडतात. खाली काही श्री स्वामी समर्थ प्रेरित उपाय व तोडगे दिले आहेत. घरगुती सुद्धा समृद्धी व बरकत यांसाठी स्वामी समर्थ यांचा फोटो घरात दक्षिण दिशेला लावावा. रोज एक अगरबत्ती लावावं. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. घरात दर गुरुवारी लिंबू व तुळशीचे पान ठेवून स्वामींच्या पायाजवळ अर्पण करा. हे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करते. दर गुरुवारी झाडू स्वच्छ करून त्यावर हळद कुंकू टाका आणि कोपऱ्यात ठेवा. नकारात्मक शक्ती निघून जाते. पैशाची तंगी दूर करण्यासाठी पर्समध्ये स्वामी समर्थ यांचा छोटा फोटो व श्रीयंत्र ठेवा. दर गुरुवारी 11 वेळा श्री स्वामी समर्थ मम रक्षा कुरु कुरु स्वाहा हा मंत्र म्हणावा. घरात तांब्याचे लोटा पाण्याने भरून त्यात थोडा कापूर टाकून ठेवा. त्याने वास्तुदोष कमी होतो. दुःख, स्वप्न, भीती व मानसिक अवस्था दूर करण्यासाठी अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हा मंत्र 21 वेळा झोपताना म्हणावा. कडुलिंबाची पानं उशाजवळ ठेवावी. दृष्टीदोष व नकारात्मकतेपासून बचावण्यासाठी स्वामी समर्थ यांचा फोटोसमोर लिंबू व मिरची वाहावा. त्यानंतर ते घराबाहेर टाकून ठेवा. दर मंगळवारी किंवा शनिवारी काळ्या धाग्याचे बांधलेले लिंबू घराच्या प्रवेशद्वारासमोर टांगावा. सर्व उपायांमध्ये महत्त्वाचे मंत्र ओम अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ नम या मंत्राचा जप दररोज 108 वेळा केल्यास अनेक अडचणी दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या विशिष्ट अडचणीसाठी, जसे की नोकरी, व्यापार, विवाह, मानसिक त्रास विशिष्ट साठी तोडगा हवा असेल तर कृपया सविस्तर सांगा. मी त्यावर आधारित उपाय देईन. इथे काही श्री स्वामी समर्थांचे टिप्स व तोडगे उपाय दिले आहेत, जे मानसिक शांती, आर्थिक उन्नती, घरातील बरकत आणि संकटातून सुटका यांसाठी उपयुक्त मानले जाते. धार्मिक व आध्यात्मिक तोडगे. स्वामी समर्थांचे नामस्मरण. दररोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. संकट, भय, व्याधी दूर होतात. स्वामी समर्थांचा फोटो घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा पूजास्थानी स्वामींचा फोटो ठेवा. नकारात्मक ऊर्जा दूर राहते. स्वामींच्या आरतीचा जप. रोज संध्याकाळी श्री स्वामी समर्थ आरती म्हणावी. घरात शांती आणि समाधान राहते. आर्थिक तोडगे. स्वामी समर्थ मूळ मंत्र धन प्राप्तीसाठी ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र 21 वेळा उच्चारावा. नोकरी व्यवसायात यश मिळते. सुपारी स्वामीसमोर ठेवणे.
स्वामींच्या पायाजवळ एक सुपारी ठेवा आणि संकल्प करा. मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. शुक्रवारी स्वामींच्या गोड तोंड नैवेद्य दाखवावा. विशेष श्रीखंड, पेढे किंवा केशरयुक्त दूध दाखवावं. पैशाचे चणचण दूर होते. घरात बरकत यावी यासाठी स्वामींची पादुका घरात ठेवा. दर शुक्रवारी श्री स्वच्छ करून हळद कुंकू लावा. घरात लक्ष्मीचे वास्तव्य राहते. स्वामी समर्थ चरित्र वाचन. दर गुरुवारी किंवा शनिवारी श्री स्वामी समर्थ चरित्र हे एक प्रसारण वाचा. घरात सुख शांती येते. मन शांती आणि नकारात्मक ऊर्जा निवारण्यासाठी स्वामींचा तांब्या पाणी, स्वामींच्या समोर ठेवलेले पाणी दररोज एक घोट घ्या. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्वामींचे नाव लिहिलेला कागद जवळ बाळगा. श्री स्वामी समर्थ असे 21 वेळा लिहून तो कागद पॉकेटात ठेवा. संकट प्रसंगी ते प्रकारचं संरक्षण कवच ठरते. जर तुम्हाला एखादी विशिष्ट समस्येसाठी तोडगा हवा असेल तर जे कोर्ट केस, घर विकणे, लग्न अडथळे, या व्यावसायिक तोट्यांचे उपाय व कृपया अधिक माहितीसाठी घ्या. मी त्यानुसार खास स्वामी मार्गदर्शन देतो. श्री स्वामी समर्थ.